आईसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आला आणि मित्रानेच मित्राचा काटा काढला. मित्राचा खून करून मृतदेह शेतात पुरला. आता ही घटना तुम्हाला वाटेल की बिहारमधली किंवा इतर राज्यातली आहे का, तर हे घडलेलं आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील सौदणे गावात ही धक्कादायक खुनाची घटना घडलेली आहे आणि ती उघडकीस आलेली आहे. मित्राच्या चारित्र्यावर संशय घेऊन विकास मारुती गुरव यांनी आपला मित्र नेताजी तानाजी नामदे याचा खून करून मृतदेह शेतात पुरल्याची खळबळजनक घटना समोर आली. ही घटना 24 ते 28 मे 2025 दरम्यान घडली. मोहोळ पोलिसांनी आरोपी विकास गुरव याला अटक केलेली आहे. आता नेताजी नामदे हा दळण आणण्यासाठी घराबाहेर गेला होता, मात्र तो परत न आल्याने त्याचे वडील तानाजी नामदेव यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली असता नेताजीच्या मोबाईलवरील व्हॉट्सअप माहितीच्या आधारे सर्व माहिती मिळाली. वडिलांनी व्यक्त केलेल्या संशयानुसार पोलिसांनी विकास गुरव याला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान विकासने नेताजीने त्याच्या आईसोबत प्रेमसंबंध ठेवल्याच्या संशयातून खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विकासने नेताजीचा खून करून त्याचा मृतदेह शेतात पुरला. आता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणात विकास गुरव याला 2 जून 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही घटना सौदणे गावात आणि मोहोळ तालुक्यात चर्चेचा विषय बनली असून परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांचा तपास सुरू असून या प्रकरणातील इतर बारीक सारीक तपशील उघड होण्याची शक्यता आहे. स्थानिकांनी या क्रूर कृत्याबद्दल संताप व्यक्त केलेला आहे. तर अशी ही घटना मोहोळमध्ये घडलेली आहे. आईसोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आला आणि मित्रानेच मित्राचा काटा काढला आणि त्यानंतर मित्राचा खून करून मृतदेह शेतात पुरला.